नमस्कार, मी संदीप आणि तुम्ही ऐकताय storyo marathi. आज जी घटना सांगणार आहे ती बॉलिवूडच्या पडद्यावर नव्हे तर पडद्यामागे घडलेली आहे. राज सिनेमा बघून तुम्ही घाबरलाच असाल, पण त्या सिनेमाच्या शूटिंग दरम्यान घडलेली खरी घटना ती त्याहून 100 पट भयानक आहे. कारण त्या रात्री एका अशा मजल्यावरून आवाज येत होते जो मजला असल्याचं कोणी मानायलाच तयार नव्हतं आणि नंतर कळालं तो मजलाच अस्तित्वात नव्हता. तर सुरुवात करूया फर्न हिलच्या अदृश्य मजल्याची. ही कथा आहे उटीची. उटी, धुक्याने गिळून टाकलेलं हिल स्टेशन. टेकडीवर एकांतात उभं ब्रिटिशकालीन जुनं फर्न हिल हॉटेल. त्या रात्रीचे 1 किंवा 2 वाजले असावेत. थंडी अशी की काचेला श्वासही धुकं बनून चिटकत होता. सरोज खान आणि डान्सर्स टीम पहिल्या मजल्यावर होते. सगळे थकलेले, खोल झोपेत. कॉरिडॉरमध्ये पिवळा मरणासन्न दिवा डोलत होता आणि मग शांततेचा गळा दाबला गेला. सरोज खान दचकून जाग्या झाल्या. त्यांच्या डोक्यावरून कोणीतरी जड फर्निचर ओढत असल्याचा आवाज आला, तोही अमानवी शक्तीने. पहिल्यांदा वाटलं वरच्या मजल्यावर कुणी लवकर उठलं असेल, पण आवाज थांबत नव्हता. तो आक्रमक होत चालला होता. आवाज इतका असह्य झाला की खोलीतील झुंबर हालायला लागला आणि मग जणू 10-15 माणसं एकाच वेळी धावतायत असे भास होत होते. खरंच जमीन हादरत होती. मुली किंचाळून उठल्या. काहींचे हात थरथरत होते, काहींच्या डोळ्यात पाणी. एक मुलगी दबक्या आवाजात म्हणाली,
दीदी, वर कोणीतरी आहे.
पण वर रूम नाही येत ना? भीतीने झपाटल्यासारखी सगळीकडे धावपळ सुरू झाली. सरोज खान रिसेप्शनला फोन करण्यासाठी धावल्या. Line dead. कॉरिडॉरमध्ये पायांचे आवाज, धुंद हवा आणि वरून येणारा मृत्यूसारखा घर्षणाचा जोरदार आवाज. प्रचंड थंडी. जिन्याकडे बघितलं तर वर पसरलेला आखूड काळोख, जणू तिथे प्रकाश मरून गेला होता. तेवढ्यात वरून एखाद्याने जाणून बुजून जमिनीवर बोटाने टकटक केल्यासारखा आवाज आला. डान्सर्सपैकी एक मुलगी भीतीने म्हणाली,
हे कोणीतरी आपल्याला ऐकवतंय.
ताबडतोब सर्वजणी खाली रिसेप्शनकडे धावत सुटल्या. रिसेप्शनिस्ट एकटा बसलेला होता. त्याच्या मागील भिंतीवरील घड्याळ टिक टिक करत चालू होता, पण त्या क्षणी तोही आवाज खूप जोरात ऐकू येत होता. सरोज खान ओरडल्या, वरच्या मजल्यावर काय चाललंय? जाऊन बघा, खोली हलते पूर्ण आमची.
रिसेप्शनिस्टचा चेहरा रंगहीन झाला. तो गारठला, ओठ थरथरले आणि तो म्हणाला, मॅडम, या हॉटेलला वरचा मजलाच नाहीये. सरोज खान चकित झाल्या. काय? वरून तर आवाज? इतक्यात तो पुन्हा म्हणाला, पहिला मजला हा शेवटचा, त्याच्यावर फक्त टॅरेस, आणि ते टॅरेससुद्धा 10 वर्षांपासून कुलूप बंद आहे. तिकडे कुणीच जाऊ शकत नाही. सगळे थिजले, घशात शब्द अडकले. तितका डान्सर्समधली कुठली तरी मुलगी हळू आवाजात म्हणाली, मग जे वर धावत होतं ती माणसं नव्हतीत का? जणू तिचे शब्द खरे करायला वरून कोणतरी चालण्याचा भास करून दाखवत होता. त्या बंद टेरेसवर, त्या नसलेल्या मजल्यावर खरंच कोणीतरी चालत होता असा पूर्ण टीमला भास होत होता. सगळ्यांच्या अंगावर शहारे पसरले. त्यातल्या बऱ्याच जणी रडायला लागल्या. रिसेप्शनिस्ट पुन्हा म्हणाला, मॅडम, त्या टेरेसवर बऱ्याच वर्षांपूर्वी एक अपघात झाला होता आणि त्यानंतर कुणी रात्री तिकडे जात नाही. एवढंच अर्धवट वाक्य सोडून तो रिसेप्शनिस्ट तिकडून निघून गेला. त्या रात्रीनंतर संपूर्ण युनिटने हॉटेल तातडीने सोडले. आजही फर्न हिल हॉटेल त्या अदृश्य मजल्याच्या पावलांसाठी, त्या धावण्याच्या आवाजांसाठी आणि त्या अमानवी उपस्थितीसाठी कुप्रसिद्ध आहे. काही गोष्टी समजून घेण्यासाठी नसतात, त्या फक्त अनुभवण्यासाठी असतात आणि असे अनुभव माणसाच्या आत्म्यात कायमची खूण करून जातात. अशाच नवीन नवीन कथांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू एका नवीन कथेसह. धन्यवाद.